नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. म्हणतात ना, पाणी हेच जीवन. परंतु गेल्या पंधरा दिवसांपासून बदलापूर पश्चिम येथील बोराडपाडा वॉर्ड क्रमांक तीन परिसरात गेल्या पंधरा दिवसांपासून सोसायटीमध्ये पाणी कमी येत असल्याने नागरिक चांगले हैराण झाले होते. स्थानिक रहिवाशांनी या समस्या शिवसेनेचे माजी नगरसेवक हेमंत चतुरे यांच्या जनसंपर्क कार्यालयात जाऊन आपल्या समस्या मांडल्या. हेमंत चतुरे यांनी समस्या समजून घेत रहिवाशांसमवेत थेट मजिप्राच्या कार्यालयात धाव घेत संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा केली असता आठ दिवसात आम्ही हा पाणी प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन अधिकाऱ्यांनी चतुरे यांना दिले. या संदर्भात आठ दिवसात पाणी प्रश्न सोडवला नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने सोडवू असा धमकीवजा इशारा हेमंत चतुरे यांनी दिला. काय म्हणाले हेमंत चतुरे, चला तर पाहूया ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांचा हा खास रिपोर्ट.
म्हणतात की पाणी अडवा पाणी जिरवा, परंतु बदलापूर गावातील काही परिसरात जर आपण पाहिलं तर बदलापूरकरांच्या तोंडाचं पाणी अडवायचा प्रयत्न मजिप्रा करते की काय, असा संतप्त सवाल जो आहे तो आता जनता विचारते. याच विषयी जर आपण पाहिलं तर शिवसेनेचे हेमंत चतुरे यांनी हा विषय जो आहे तो उचलून धरला आणि आज थेट मजिप्राच्या कार्यालयामध्ये भेट दिली आणि अधिकाऱ्यांशी भेट घेतली आणि सविस्तररित्या चर्चा केली. खरं तर या अगोदर देखील त्यांनी पत्रव्यवहार केला होता, परंतु कुठल्याही प्रकारे समस्यांचं समाधान झालं नसल्याने आज पुन्हा असंख्य नागरिकांसमवेत त्यांनी अधिकाऱ्यांशी भेट घेतली. नेमकी काय चर्चा झाली, त्यांचं समाधान झालंय का, काय आश्वासन भेटलं, याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत नेहमीप्रमाणे हेमंत दादा असणार आहेत. अ, दादा स्वागत आहे. अ, जर आपण पाहिलं तर पाणी ही गंभीर समस्या आहे आणि याच विषयी आज आपण पुन्हा एकदा हात घातलाय. काय नेमकी चर्चा झाली आणि किती गावांना किंवा अ, किती सोसायटींमध्ये यांचा फटका बसतोय?
आज बोराडपाडा रोड परिसरातील वार्ड क्रमांक तीन मधील हे सर्व नागरिक आहेत. आज गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून त्या परिसरात पाणी कमी दाबाने किंवा अपुऱ्या स्वरूपात हा पाणी पुरवठा होत आहे.
बरोबर.
माझ्या ऑफिसला वारंवार नागरिकांच्या तक्रारी येणं चालू होतं.
हम्म.
सुरुवातीच्या काळात अ, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या उपअभियंत्या पाटील मॅडम यांना मी चौदा तारखेला एक लेखी पत्र दिलं होतं.
हम्म. बरोबर.
तोंडी सुद्धा त्यांना अ, सांगितलं होतं, परंतु आज ते पत्र देऊन पंधरा दिवस अ, झाले, परंतु त्या परिसरामध्ये कुठल्याही प्रकारे पाण्याच्या बाबतीत नियोजन किंवा कुठल्याही प्रकारची सुधारणा झाली नसल्यामुळे आज त्या परिसरात जवळजवळ पंचवीस ते तीस बिल्डिंग मधले अध्यक्ष आणि सेक्रेटरी ही लोक आज अ, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणावर आम्ही अ, उपअभियंता पाटील मॅडम यांना भेटून रीतसर निवेदन दिलं की बाबा गेल्या वीस ते पंचवीस दिवसापासून बदलापूर गाव बोराडपाडा रोड परिसरामध्ये मोतीराम लेकवी बिल्डिंग आहे, मोतीराम पुरम आहे, राधाकृष्ण आहे, मोतीराम प्लेजर आहे, दत्तनगरी, साई अंगण, साई वर्ल्ड, अमृत विश्व, पॉप्युलर, संवेग अशा बहुसंख्य इमारती त्या परिसरात आहेत आणि त्या परिसरात गेल्या वीस ते पंचवीस दिवसापासून पाणी पुरवठा खूप कमी दाबाने होत आहे.
हम्म. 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 हम्म.
पाणी पुरवठा हा बदलापूर गावातच होत नसता तर ठीक आहे, परंतु एक विशिष्ट परिसरामध्ये होत नसल्याचं नेमकं कारण काय ते आज विचारण्याकरता सर्व नागरिकांना घेऊन मी या परिसरात आलो. पाणी सर्वांना भेटलं पाहिजे, पाणी सगळ्यांची गरज आहे, त्याबद्दल दुमत नाही. पण एका एका परिसरामध्ये दोन ते तीन वेळा पाणी पुरवठा होतो आणि एका परिसरात बिलकुल पाणी पुरवठा होत नाही. त्यामुळे नागरिकांना, त्या परिसरातील महिलांना खूप त्रस्त व्हावं लागत होतं. म्हणून आजच्या दिवशी या सर्व नागरिकांच्या वतीने एक पुन्हा एकदा पाटील मॅडम यांना निवेदन दिलं आहे. तर त्यांनी आजच्या दिवशी आम्हाला आश्वासन दिलंय की आम्ही पुन्हा एकदा त्या परिसरात आमच्या कर्मचाऱ्यांमार्फत आम्ही सर्वे करू, पाण्याच्या बाबतीमध्ये काय कुठे कमी जास्त, कुठे चढ उतार किंवा कुठे काय टेक्निकली अडचणी असेल तर त्या आम्ही शोधून काढू. त्यांच्याकडनं एक आठ दिवसाचं त्यांनी आम्हाला अल्टिमेटम दिलंय की येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही तुमचा पाणी पुरवठा सुरळीत करू. आम्ही देखील त्यांना प्रशासनाला सर्व नागरिकांच्या वतीने एक सहकार्याची भूमिका दाखवली. मॅडम, एक पंधरा दिवस आता झालेले आहेत आणि अजून आठ दिवस हवे तर तुम्ही घ्या, पण परिसरात जो पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे त्याच्यावरती कायमस्वरूपी काहीतरी तुम्ही तोडगा काढा. त्याकरता आम्ही त्यांना भेटून आज पुन्हा एकदा एक या सर्व नागरिकांच्या वतीने स्मरणपत्र दिलेलं आहे आणि जर या स्मरणपत्राचा त्यांनी विचार न करता परत जैसे थे जर अशी परिस्थिती ठेवली तर आता दोन वेळा आम्ही एकदा निवेदन, एकदा स्मरणपत्र, तिसऱ्यांदा इथे आम्ही वेगळ्या पद्धतीने बहुसंख्य त्या परिसरातील सगळ्या नागरिकांना, महिलांना, सगळ्यांना घेऊन एक वेगळ्या पद्धतीने या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला जाब विचारण्यासाठी येऊ आणि शिवसेनेच्या माध्यमातून आमचे मार्गदर्शक वामनजी म्हात्रे असतील किंवा अजून आमचे पदाधिकारी असतील, सगळ्यांच्या सहकार्याने हे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला आम्ही जाब विचारू आणि येणाऱ्या काळामध्ये ते त्याची दखल घेतील अशी आशा नागरिकांच्या वतीने व्यक्त करतो. आम्ही हे पत्र सुद्धा त्यांना दिलेलं आहे.
नक्कीच. काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. किती दिवसांपासून समस्या आहे आणि काय नेमकं सांगशील? आज भेट घेतली, नेमकं काय चर्चा झाली?
अ, कसं आहे की मागील पंधरा ते वीस दिवसापूर्वी आमच्या भागामध्ये जो पाण्याचा पुरवठा कमी प्रमाणात होत होता, त्यानुसार आम्ही नगरसेवक साहेब माननीय हेमंत चतुरे यांना एक अ, तक्रार दाखल केली होती. तर त्या तक्रारीची दखल घेत त्यांनी पंधरा दिवसापूर्वी आपल्या विद्युत विद्युत पुरवठा विभागाला एक अ, निवेदन देण्यात आलं होतं, पण ते देऊन सुद्धा त्याच्यावरती काही काम झालं नाही. त्यामुळे आज अ, आमच्या विभागातील बोराडपाडा रोडला ज्या पण सोसायटी आहेत त्या सर्व सोसायटीमधून नागरिक आज इकडे अ, चतुरे साहेबांसोबत उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनी त्याप्रमाणे एक अर्ज देखील आज सुद्धा मॅडमना देण्यात आला आहे. त्यानुसार त्यांनी आता एक कमिटमेंट दिली की पुढील एका हप्त्यामध्ये आम्ही यावरती नक्कीच काम करून पुढे तुमचा हा जो काही विषय आहे पाण्याचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. तर ते
अ, तुम्ही कुठे कोणत्या सोसायटीमध्ये राहता?
आम्ही साई वर्ल्ड सोसायटीमध्ये राहतो आणि मोजकेच आता आमच्या बिल्डिंगमध्ये टोटल एकूण वीस कनेक्शन आहेत आणि लोकही तेवढी दा- अजून राहायला आली नाही नाहीयेत. जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के फॅमिली राहतात तिथे. तरी पण जर सुरुवातीला जर एवढा पाण्याचा तुटवडा येतोय, जो अगोदर चांगल्या प्रकारे येत होता आणि अचानक का कमी झाला, आणि तो स्पेसिफिक एका विभागामध्येच का, जर पूर्ण बदलापूर गाव आहे तिकडे का नाहीये, फक्त हा एका बोराडपाडा रोड आहे विशिष्ट भागातच का, तर हा आणि हा विश- हा जो प्रॉब्लेम आहे तो पंधरा दिवसापासूनच का यायला लागला, अगोदर तर सुरळीत होता, मग त्याप्रमाणेच पूर्वपदावरती परिस्थिती आली पाहिजे. त्यासाठी चतुर साहेबांनी आता पुन्हा एकदा एक अर्ज दाखल केला आहे आणि सर्व सोसायटी आजूबाजूच्या जे परिसर आहे त्या सर्वांनी पण इकडे येऊन तसं निवेदन दिलेलं आहे.
नक्कीच. अ, पुन्हा आपण हेमंत दादांकडे येऊयात. अजून उन्हाळा आलाही नाही आणि पाण्याची टंचाई या ठिकाणी भासतीये. काय सांगाल, प्रशासन असेल किंवा मजीप्रा असेल, कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे येणाऱ्या दिवसांमध्ये?
कसं आहे, सध्या तरी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे पाण्याचा अ, अपुरा असा पुरवठा नाहीये. पाण्याची परिस्थिती देखील चांगली आहे, पण यांचा ढिसाळ कारभार, यांचं नियोजन नसल्यामुळे ही सध्या परिस्थिती तिथे उद्भवलेली आहे. आता बदलापूर गावामध्ये काही परिसरात दोन दोन तीन तीन वेळा पाणी पुरवठा येतो. याच्यापूर्वी प्रकाश शिंगटे म्हणून जे वॉलमन होते ते असताना त्या परिसरामध्ये गेल्या चार वर्षापासून कधी कुठल्या प्रकारचं पाणी पुरवठा हा खंडित झालेला नव्हता. ठीक आहे, कधीतरी काय टेक्निकली बिघाड वगैरे आला तर तेव्हा कमी होत होता, पण अचानक ते रिटायर झाल्यापासून त्या परिसरामध्ये एकदम अपुऱ्या स्वरूपात आणि नागरिकांच्या देखील तक्रारींचं प्रमाण खूप वाढलं. त्यामुळे आजच्या दिवशी हा आम्हाला पवित्रा घ्यावा लागला. तर आमची एकच इच्छा आहे की जे त्यांची ऑपरेट करण्याची यंत्रणा आहे त्यांनी त्याच्यामध्ये व्यवस्थित नियोजन करून जे पूर्वी शिंगटे असताना ज्या पद्धतीने टाक्यांचं नियोजन होतं, टाक्या भरणं, पाणी सोडणं, त्या पद्धतीने जर त्यांनी केलं तर परिसरातील सगळ्या नागरिकांना व्यवस्थित पाणी पुरवठा होऊ शकतो आणि नागरिकांचं देखील समाधान होऊ शकतं.
बरोबर.
याची नोंद पाणी पुरवठ्याच्या ज्या उपअभियंत्या आहेत पाटील मॅडम आणि त्यांचे कर्मचारी यांनी एकदा एकदा व्यवस्थित पाहणी करून ती घ्यावी, हीच आमची विनंती.
नक्कीच. अ, आणखीन काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, तुम्ही कुठे राहता आणि एकंदरीत काय सांगाल?
नमस्कार, अ, मी साई अंगण सोसायटी सेक्रेटरी. अ, आमच्याकडे गेले पंधरा दिवसापासून, पंधरा दिवसाच्या अगोदर पाणी पुरवठा हा चांगला उच्च दाबाने यायचा. आता गेले पंधरा दिवस झाले हा संध्याकाळी पाणी पहिले यायचं, आता संध्याकाळी पण पाणी येत नाही आणि जे सकाळी पाणी येतं ते पण कमी दाबाचं पट कमी दाबाने पाणी येतं आणि ते कमी दाबाने पट पाणी आल्यामुळे जे काही आमच्या पाण्याच्या ज्या टाक्या आहेत त्याच्या भरत भरत होत्या त्या आता भरत नाहीये. त्यामुळे जे सोसायटीमध्ये जे रहिवासी आहेत त्यांना पाणी कमी प्रमाणात मिळतं.
नक्कीच. अ, तुम्ही हेमंत दादांची भेट घेतली आणि त्यांनी त्वरित मजीप्राला भेट दिली. काय सांगाल हेमंत दादाबद्दल की कशा प्रकारे त्यांनी ऍक्शन घेतली?
नाही, आता आमच्या आमच्या सोसायटीतले काही पण प्रॉब्लेम असले किंवा पाण्याचे जे काही प्रॉब्लेम असले तर आम- अं, आमच्या प्रभागाचे नगरसेवक हेमंतदादा चतुरे यांच्या यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली आम्ही नेहमीच काम अं, करत आले ते आम्हाला चांगले.
नक्कीच.
अ, जेव्हा जनता विश्वासाने तुमच्याकडे येते, काय भावना असते की कशा प्रकारे त्यांचे प्रश्न जे सोडवण्याचा प्रयत्न तुम्ही करत असता?
तसे आत्ताच आपल्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं. पूर्वी देखील आपलं जनसंपर्क कार्यालय होतं, पण आज आपण शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केल्यापासून आपण नवीन आपलं जनसंपर्क कार्यालय उघडलं. तर ते शिवसेनेचं जनसंपर्क कार्यालय म्हणजे एक मंदिर आहे. तिथे येणारा प्रत्येक माणसाला आशा असते की आपलं काम झालं पाहिजे, आपल्या तक्रारीचं निवारण झालं पाहिजे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये निश्चित ऑफिसला, जनसंपर्क कार्यालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसाचं समाधान कसं होईल, त्याच्या तक्रारीचं निवारण कसं होईल आणि त्यांच्या समस्या कशा मार्गी लावता येतील ते आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार.
नक्कीच जर गेल्या अनेक दिवसांपासून, गेल्या पंधरा दिवसांपासून जर आपण पाहिलं तर बोराडपाडा परिसरातील नागरिकांना पाण्याची समस्या होती आणि त्यांनी हा विषय जो आहे तो शिवसेनेचे हेमंत चतुरे यांच्याकडे नेला आणि त्यांनी आपण पाहू शकतो की या ठिकाणी मजिप्राच्या कार्यालयाची भेट घेतली, अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली की येणाऱ्या दिवसांमध्ये हा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह झाला नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने हा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह करू, असं आश्वासन जो आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. आता मजिप्रा याच्याकडे कशा प्रकारे पाहते आणि या सोसायटीच्या रहिवाशांना पुन्हा पाणी पूर्ववत भेटतंय का, हा देखील महत्वाचा प्रश्न सध्या उपस्थित राहतोय. तुर्तास इतकाच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.